विधान मंडळामध्ये गेल्यापासून पहिल्या दिवसापासून अनिल परब हे फक्त योगेश कदम यांना टार्गेट करत आहेत उद्धव ठाकरेला खुश करण्यासाठी आणि मी एवढं सांगेन उद्धव ठाकरे असू देत अनिल परब असू देत तुमची स्वप्न तरी साकार होणार नाहीत कावळ्याच्या वगैरे कोण त्याची दखल घेत नाही तर त्यांनी कि त्यांनी किती कावकाव केलं आम्ही याची दखल घेत नाही आम्ही आणखी अधिक जोमान काम करणार योगेश कदम आणखी जोवान काम करणार जनसेवा ही हीचसेवा या माध्यमातून जे काम गेल्या अनेक वर्षापासून चाललं आहे त्यामध्ये कुठंही आम आम्ही थांबणार नाही कुणी वंदा कुणी नंदा जनसेवा हाच आमचा धंदा याच माध्यमातून भविष्यामध्ये पुन्हा आम्ही आमच्या कामाची सेवेची जनसेवेची वाटचाल चालू आहे आम्ही डान्स बाय सारखे धंदे आम्ही कधी केलेले नाहीत त्याला पाठिंबा कधी दिलेला नाही आम्ही लोकांचे संसार कधी उद्ध्वस्त केले नाही आम्ही लोकांचे संसार बसवण्याचं काम आतापर्यंत केलं आहे एवढंच मी आपल्या सगळ्यांना सांगेन आपल्या माध्यमातून महाराष्ट्राला सांगेन आणि म्हणून ही त्यांनी अनियमित जी केली होती त्याच्यावरती तात्काळ आम्ही कारवाई केलेली आहे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र